नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिरामध्ये तीन दिवसीय शासनदेवी स्थापना अनुष्ठानला गुरुवार दिनांक बारा रोजी सुरुवात झाली. त्याचबरोबर एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिराला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. हे तीन दिवसातील धार्मिक कार्यक्रम परमपूज्य एकशे आठ श्री गणाधिपती गणधराचार्य कुंतुसागरजी महाराज यांच्या मार्गदर्शन आणि सानिध्यामध्ये संपन्न होत आहे. आज शनिवार दिनांक चौदा रोजी सकाळी सहा वाजता मंगलवाद्य घोष, सकाळी सात वाजता जनमंदिरात भगवंतांचा पंचामृत अभिषेक व महाशांती मंत्र, सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुनी संघाची आहारचर्या, सकाळी अकरा वाजता श्री ज्वालामालिनी माता विधान संपन्न झाले. दुपारी साडेतीन वाजता परमपूज्य एकशे आठ गणाधिपती गणधराचार्य कुंतुसागरजी महाराज यांचे प्रवचन संपन्न झाले. लक्ष्मीसेन मठाचे मठाधिपती जगद्गुरू परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या सुंदर वाणीतून विधान संपन्न झाले. सायंकाळी सात वाजता श्री ज्वालामालिनी माता आणि श्री पद्मावती माता यांचा अलंकार कुंकुमार्चन सोहळा संपन्न झालाय. त्यानंतर आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. हे तीन दिवसाचे विधान प्रतिष्ठाचार्य दीपक कुमार उपाध्याय, युवा विधानाचार्य प्रवीण उपाध्याय यांच्या आधिपत्याखाली संपन्न झाले. सहाय्यक पंडित म्हणून अरिहंत उपाध्याय यांनी तर संगीतकार म्हणून उदगावच्या पार्श्व निश्चय कलामंच सचिन चौगुले यांनी अतिशय सुंदरपणे संगीतमय विधान आणि आरती केली. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर कमिटी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ आणि महावीर तरुण मंडळांनी केले.
आहे. काल अर्घ्य दिला ना, चोवीस भुजाधारी पण म्हणतात आणि प्रत्येक हातामध्ये एक शस्त्र असतं. तसं आज आपण ज्वालामालिनी देवीचं किती हाताचं हे देतोय? अष्टायुध, म्हणजे त्यांच्या हातामध्ये आठ हात सांगितले आणि आठ हातामध्ये आठ शस्त्र. आणि काय झालंय, अज्ञानता असल्यामुळे अनेक ठिकाणी पद्मावतीला चोवीस हात नाहीये, त्यांच्याकडं त्यांचा हात हात दाखवलेला आहे, पण ते बघायला गेलं तर त्यांना दोनच हात आहे. पण त्यांच्यामध्ये असलेले शक्तीमुळे विक्रिया विद्येच्या आधारे ते अनेक हात निर्माण करू शकतात आणि अनेक आयुध निर्माण करू शकतात. त्यांच्याकडे तेवढं शक्ती आहे. ज्या वेळेला भगवंतांचं रक्षण करायचं असेल, धर्माचं रक्षण करायचं असेल, गुरूंचं रक्षण करायचं असेल, त्यावेळेला त्या विद्येचा वापर तो करत असतो.
बाकीच्या वेळेला जसं आता आपल्याला दिसावं, कळावं म्हणून देवीचं स्वरूप तसं बनवलं जातं, पण मुळात समवशरणामध्ये भगवंतांच्या शेजारी ज्यावेळेला बसते देवी त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचे शस्त्र असत नाही. त्यामुळे कोणी जरी म्हणत असेल की त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे आणि ते मिथ्यादृष्टी आहे, तर हे खूप चुकीचं आहे. कारण समवशरणामध्ये बसलेला जीव कधी मिथ्यादृष्टी असू शकत नाही. जर सम्यक दृष्टी जीवाला जर तुम्ही मिथ्यादृष्टी म्हणू लागला तर तुमचं पापाचं बंध बांधून घेताय, लक्षात. कारण काय, समवशरणावर प्रश्न उपस्थित केला जातो. समवशरण कधी निर्माण होतं? भगवंतांच्या केवल ज्ञानाच्या प्राप्तीनंतर सौधर्म इंद्र येऊन कुबेराला सांगतो की समवशरणाची निर्मिती करायची आहे. त्याच्यानंतर कुबेर समवशरणाची निर्मिती करतो. आणि ज्या वेळेला बघा प्रतिष्ठा इथं बसलेले आहे, प्रतिष्ठा तिलक मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जेव्हा भगवंतांना केवल ज्ञानाची प्राप्ती होते, समवशरणाची निर्मिती होते, त्याच्यानंतर सौधर्म इंद्र येतो आणि भगवंतांच्या उजव्या बाजूला यक्षाची स्थापना करतो आणि डाव्या बाजूला यक्षिणीची स्थापना करतो. आणि कुठलंही मग ते वसुनंदी प्रतिष्ठा पाठ असो किंवा कुठलंही, सगळ्या प्रतिष्ठा तिलक मध्ये यक्ष यक्षिणींची स्थापना ही सांगितलेलीच आहे. आणि आचार्य मुनी महाराज असू दे किंवा माताजी असू दे, श्रावक असू दे, ह्या सर्वांच्या पेक्षा जर जवळ कोण असेल तर ते यक्ष यक्षिणी असतात. ते कायमस्वरूपी चोवीस तास भगवंतांच्या शेजारी राहून भगवंतांच्या रक्षणासाठी बसलेले असतात. त्यांची नियुक्ती आम्ही करत नाही, कुठल्याही आचार्याने केलेली नाहीये. तर आणि जे अकृत्रिम जिनालय आहे तिथं सुद्धा भगवंतांच्या शेजारी यक्ष यक्षिणी ही असतेच, कायम त्यांचं रक्षण करण्यासाठी असते. म्हणून तर तुम्ही जाताना मंदिरामध्ये जाताना काय सांगत जाता? निस्सही निस्सही निस्सही. याचा अर्थ काय? कारण आम्ही भगवंतांच्या दर्शनासाठी येतोय आणि आज तुम्ही सर्वजण साईडला होऊन, बाजूला होऊन आम्हाला दर्शन घेण्यासाठी जागा करून द्या. ज्याला तुम्ही मानताय तिथं व्यंतर देव आहे. मग त्यांना न मानण्यात काय, काही जण आता चाललंय प्रसिद्धीसाठी खूप जण भुलायला लागले, नावासाठी प्रसिद्धीसाठी जाऊन आपल्या परंपरा विसरायला लागले काही लोक. बघा, अनेक प्राचीन मूर्त्या गावतात गावतात सगळीकडं, पार्श्वनाथांची वगैरे अनेक प्रत्येक भगवंतांची प्राचीन मूर्त्या गावतात. त्यामध्ये सुद्धा यक्ष यक्षिणी सहित आहे. कुठेही सिंगल मूर्ती अशी घावलेली असेल पण नाही म्हणणार नाही, पण प्राचीन मूर्तीमध्ये सगळीकडं यक्ष यक्षिणी सहितच आपल्याला मूर्ती सगळीकडे दिसते. त्यामुळे आपण त्यांचा सन्मान पूजा वगैरे केलं पाहिजे, बरोबर. तसंच त्यांच्या हातामध्ये जसं आपण म्हणतो बघा, दशानन रावण, त्याला दहा डोकी होती काय हो? दहा डोकं होतं का त्याला? रावणाला दहा डोकं होती का? तर बघा, जैन परंपरेनुसार दशानन नाव कशामुळे पडलं की त्याच्या गळ्यामध्ये नऊ रत्नांचं हार होतं आणि ज्या वेळेला त्याच्याकडे बघितलं जायचं त्यावेळेला त्याचा एक मुख आणि त्या नऊ रत्नामधले नऊ मुख असं दहा मुख दिसायचे, म्हणून त्याला दशानन म्हणायचे. आणि आपल्या जैन शास्त्रामध्ये सुद्धा आहे की ज्या ज्या वेळेला त्याचं मुंडकं उडवलं जायचं त्या त्या वेळेला तो आपल्या विद्येच्या साह्यानं तो परत आपलं मुंडकं तयार करायचं. ह्याचा अर्थ त्याला दहा डोकी होती असा होत नाही, तर ती विद्या आहे आणि त्या विद्येच्या साह्यानंच गोष्टी आपण करत असतो. ज्याला सातशे मुनींचं रक्षण केलं रक्षाबंधनला, त्याला सुद्धा विक्रिया विद्येचा उपयोग केला होता महाराजांनी. आणि ह्याच विक्रिया विद्येच्या आधारे शासन देवी देवता आपले कितीतरी हात निर्माण करू शकतात, कितीतरी शस्त्र निर्माण करू शकतात. तसं ज्वालामालिनीच्या हाता हातामध्ये म्हणजे तिच्या हातात तिचे आठ हात सांगितले आणि त्या आठ हातामध्ये एक एक प्रकारचं शस्त्र सांगितलेलं आहे. आणि या शस्त्राचं काम काय? हे शस्त्र कशाला लागतं? तो प्रत्येक वेळेला मनुष्याला मारायलाच त्याचा उपयोग होता असं काय आहे का? माणसाला मग आता बघा दहा बारा शस्त्र घेऊन यायची काय गरज आहे? एक बंदूक घेऊन या माणूस लगेच मारतो, होय की नाही? त्याच्याबरोबर कुऱ्हाड बिराड सगळं घेऊन यायची काय गरज आहे काय? पुढचा काय काढतोय बघून मग आपण काय काय काढायचं, तसं काही नाहीये. तर हे शस्त्र कशासाठी आहेत, का हातामध्ये धरले? तर तुमच्या मनामधले पाच प्रकारचे जे पाप आहेत, जे आठ प्रकारचे मद आहे, त्या सर्वांचा नाश करायला म्हणून.
देखिए, चाहे जैन धर्म हो चाहे कोई भी धर्म हो, सब में देवी देवताओं का बहुत बड़ा महत्व है। प्रत्येक जाति, प्रत्येक कुल, प्रथम परंपरा, सभी लोग अपने अपने घर में या अपने अपने मंदिर में देवी देवताओं की आराधना, मंत्रानुष्ठान, जाप, पूजा अर्चना आदि करते हैं। उनका किए बिना गृहस्थाचार, श्रावकाचार सुरक्षित नहीं रह सकता, धर्म सुरक्षित नहीं रह सकता। धर्म और धर्मात्मा की रक्षा करने के लिए शासन देवता की परम आवश्यकता है। शासन देवता ही हमारा, हमारे परिवार का, हमारे शासन का, हमारे धर्म का रक्षा कर सकते हैं। जब भी हमारे परिवार धर्म के ऊपर आतताइयों ने उपद्रव किया, उपसर्ग आया, किसी प्रकार की आदि व्याधि रोग सुविधा हुई, तो शासन देवता की आराधना करने से उनकी सुरक्षा होती है और उनका रक्षा होता है, सारे उपद्रव शांत हो जाते हैं। जैन धर्म में भी चौबीस तीर्थंकर के चौबीस यक्ष और यक्षिणी हैं। उनमें विशेष करके पद्मावती महादेवी की, ज्वालामाली महादेवी की, चक्रेश्वरी महादेवी, इन देवियों की पूजा अर्चना अनुष्ठान होता आया है और इनकी मूर्तियां जगह जगह सभी मंदिरों में पाई जाती है, घर के चेतालों में भी पाई जाती है। और लोग अपनी शक्ति के अनुसार पूजा अनुष्ठान आराधना करते हैं और अपने धर्म को सुरक्षित रखते हैं। इसीलिए इन शासन देवताओं की आराधना आवश्यकता है। जब भी हमारे ऊपर, हमारे परिवार के ऊपर भूत प्रेत मंत्र डाकनी शाकनी आदि इनका उपद्रव अगर होता है या हमारे घर में हमारे जो पीढ़ी दर पीढ़ी जो कुल देवता आते हैं और उनके द्वारा भी परिवार में कभी कभी पीड़ा हो सकती है, इसलिए उनकी शांति के लिए, उपद्रव को मिटाने के लिए जैन धर्म में इन शासन देवता की परम आवश्यकता है। रुकडी नगर में तारीख बारह से लगा करके तारीख पंद्रह तक ये शासन देवता ज्वाला मालिनी और पद्मावती दोनों की मूर्तियां बन करके आई। उनका प्राण प्रतिष्ठा का महोत्सव रखा गया और वो महोत्सव चालू है। ये मूर्तियां स्थापित हो जाएगी कल। फिर गांव के लोग, गांव के माता बहनें मंदिर में आएगी, भगवान की पूजा अर्चना और इन शासन देवताओं का योग्यता के अनुसार पूजा अनुष्ठान, अर्घ्य, कुमकुम अर्चना आदि करके उनको संतुष्ट करते हैं। इसीलिए जैन धर्म में शासन देवताओं को बताया है और उनकी पूजा अर्चना भी कही गई है। इसलिए प्रत्येक को शासन देवता की आराधना करनी चाहिए। हमारा रुकड़ी दिगंबर जैन समाज बहुत धर्मात्मा समाज है। यहाँ की कमेटी, यहाँ के लोग, यहाँ के धर्मात्मा लोग, या बहन बेटियां जो भी हैं, सभी लोग धर्म के प्रति बहुत विश्वास रखते हैं। इसलिए उन्होंने शासन देवता की मूर्तियां यहाँ पर स्थापना की। मेरा ये प्रोग्राम को लेकर के जो भी यहाँ की कमेटी है, पंडित आचार्य वगैरह हैं, सबको मेरा आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। संपूर्ण महाराष्ट्र समाज को मेरा आशीर्वाद, आशीर्वाद। पत्रकार जी को मेरा आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद।